नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Wagheshwar मंदिरात उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. श्री ग्रामदेव वाघेश्वर मंदिर ट्रस्ट गोठीवली, श्री समर्थ मित्रमंडळ ग्रामदेव मित्रमंडळ मंदिराचे ट्रस्टी dharma mhatre, विजय मडवी, भरत भोईर, बाळकृष्ण भोईर, गणेश शेलार, चंद्रकांत शेलार, रवींद्र मडवी यांच्या सहकार्याने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी उत्सव यात्रा व श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आलेले. याप्रसंगी ओंकार भजन मंडळ, हरिपाठ भजन मंडळ गोठीवली यांचा भजनाचा कार्यक्रम तसेच रात्री स्वामीस्वर तीर्थ निर्मित गीत गुंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. श्री वाघेश्वरांचे दर्शन घेण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, परिवहन समितीचे माजी अध्यक्ष धोंडू म्हात्रे, माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, समाजसेवक अमर पाटील तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. ट्रस्टच्या वतीने सर्वांचा सन्मान करण्यात आला.
जरा कृपया एकदा.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातून तारिशी मानवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यासह यमुना काठी, नंदा घरच्या गाई हाकिशी गोकुळी यादवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हा कुनिया पांडवांचा पळविशी कौरवा. केशवा.
ठिकाणी वाघेश्वर देव आमचा गावदेव आहे. हे गावदेवाची पुरातनपासून हा मंदिर आहे. म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून आमचा गोठीवली ग्रामस्थ गावकीचा हा मंडळ आहे. आणि या ठिकाणी वाघेश्वर देवाची दरवर्षीप्रमाणे आता आमचा या ठिकाणी या मंडळाचे सर्व कर्ते आहेत आपले विजय मडवी असेल, धर्मा म्हात्रे असेल, आपले भरत भोईर दादा, तसेच सर्व त्यांचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतात. 15 वर्षे आता मंदिर होऊन आज 15 वर्धापन दिन चालू आहे. आज 15 वर्षे झाले याला. आणि त्याच्याच निमित्ताने येथे पूजेचं म्हणजे या ठिकाणी प्रसादाचा इथं लोकांना जे भाविक येतात त्यांच्यासाठी त्यावेळी सोय करून ठेवलेली आहे. कारण भक्त हा इथून म्हणजे भुकं जाता कामा नये, सर्वांना प्रसाद भेटायला पाहिजे, महाप्रसाद भेटायला पाहिजे. आणि महाप्रसाद बनतो ना त्यांना किती त्रास होतो ते त्यांना माहिती आहे. कारण ते एवढे लोक, हजारो लोक इथे येऊन महाप्रसाद घेतात, चांगले काम करतात ते. माझ्याकडून त्यांना शुभेच्छा आहे. कारण असेच कामं आपला जो सनातन धर्म आहे भगवानाचा, तो आपण सर्वांनी पाळायला पाहिजे. आणि आमचे ते गोठीवली गाव एक धार्मिक गाव आहे. आज आमच्या गावामध्ये सर्व मंदिरच मंदिर आहेत. म्हणजे जेवढे नवी मुंबईमध्ये मंदिर आहे तो गोठीवली गावामध्ये मंदिरं झाले आहेत. आणि त्याला देखभाल करणे आमचे सर्व युवक आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे या सर्व गावाच्या भोवतीला जेवढे जेवढे मंदिर आहेत, प्रत्येक आपल्या आपल्या वलीमध्ये आपले आपले सामाल करतात. मग चांगला आनंद आहे का.
रामदेव किंवा वाघेश्वर म्हणून बोलतो आणि हे अतिशय जागृत देवस्थान पण आहे आणि हे फार पुरातन आणि इतिहास असं त्याचा आहे. आणि मला वाटतं आमच्या जन्मापासून, आमच्या वडिलांच्या जन्मापासूनसुद्धा अगोदरपासून हे एक लहान देऊळ होतं, पण 15 वर्ष झाली त्याचं ते ह्याच्यामध्ये मोठ्या मंदिरामध्ये ते परावर्तित झालं आणि 15 वर्षापासून त्याचा एक आम्ही उत्सव म्हणून, एक यात्रा जत्रा म्हणून चांगल्या प्रकारे एक साजरा करीत आहोत. आणि अख्ख्या एक गोठोली गावचं एक ग्रामदेव आहे आणि अख्ख्या गोठोली गावातले बरीच सगळी मंडळी येते, भजन होतं, चांगले प्रोग्राम होतात, प्रवचन होतो आहे आणि बरीच मंडळी, आमचे एक मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही त्याची देखभाल करतो आहे. त्या मंडळामध्ये आमचे dharma Mhatre असतील, गोरख चिंचोलकर असतील, विजय मडवी असतील, संजय शेलार असेल, स्वतः मी भरत भोईर असेल, असे सगळे बरेच आमची मंडळी आहे. एक अथक परिश्रम घेऊन हा एक प्रोग्राम आम्ही चांगल्या प्रकारे करतो आहे आणि ह्या प्रोग्रामच्या ह्याच्यातनं सर्वांना एक संध्याकाळी महाप्रसादाचा एक मोठा आम्ही एक प्रोग्राम ठेवलेला असतो आणि त्या महाप्रसादाचा सर्व सर्व आजूबाजूची लोकं, ऐरोलीतली लोकं, गोठोली गावातली लोकं संपूर्ण येऊन त्या तीर्थप्रसादाचा लाभ घेऊन अतिशय आनंदाने हा सोहळा आमचा संपन्न होत असतो.
ही वेशीवरला देव, ग्रामदेव यांच्या सामर्थ्याने, यांच्या कृपा आशीर्वादाने ही पावन झालेले हे गोठेली ग्राम आहे. या गोठेली ग्रामाला पावन झालेले आहे आणि त्या वाघेश्वर भगवंताच्या चरणी, जो वाघेश्वर आमचा ग्रामदेवता आहे, ह्या ग्रामदेवताच्या चरणी प्रार्थना करून मी दोन शब्द पुढे बोलायला सुरुवात करत आहे. हे फार प्राचीन काळापासून, शतकोन शतकं म्हणजे कितीतरी शतक झाले असेल, 100-150 वर्षापूर्वीपासून गावची परंपरा आहे आणि ही जोपासली आहे आजपर्यंत, म्हणजे शेकडो वर्षापूर्वीची परंपरा परंपरेने परत येत आहे. आणि तात्पर्य सांगण्याचं एवढंच आहे की पूर्वी कुठलंही गणेश उत्सव नव्हता, कुठलाही उत्सव गावामध्ये नव्हता, तेव्हा ह्या वेशीवरले चार देवता होते, पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला, उत्तरेला. तसा हा उत्तरेचा देव, हा ग्रामदेव, वेशीवरला देव हा रक्षणकर्ता आहे. वाघेश्वर भगवंत हा जागृत देवस्थान आहे आणि वेशीवरला देव म्हणजे आज पूर्वेला बघितलं तर आमचे पूर्वेला आहे आमची सुळाय माते आहे, पश्चिमेला आहे आमचा बंदरकर देव आहे, उत्तरेला आहे वाघेश्वर भगवंत आहे आणि दक्षिणेला आहे तो आमचा म्हसेश्वर आहे. म्हणजे पूर्वी अशी रचना होती, कुठलाही मंदिर गावामध्ये नव्हतं. हे फार शतकोनी शतकेचं चालत आली प्रथा आहे. तर हा वाघेश्वर वेशीवरला देव आहे आणि हाच आपला रक्षणकर्ता आहे आणि त्याच्या कृपा आशीर्वादाने हे खूप काय एकदा आता कार्यक्रम होत आहेत.
आज बरीच शहरी वस्ती झाली, पण या शहरी वस्तीमध्ये आज तरीसुद्धा शेकडो वर्षाची परंपरा ही सगळ्यांनी जपलेली आहे आणि आजपर्यंत जपत आहे आणि हे फक्त आणि फक्त त्याचा आशीर्वाद आहे. आता सांगण्याचं तात्पर्य, हा जरी शहरी भाग झाला असला तरी आज इथं राहणाऱ्या लोकांना ह्या गोष्टीची खूप प्रचिती आलेली आहे. हे जागृत देवस्थान आहे आणि प्रत्येक व्यक्ती इथं आपापल्या पद्धतीने इथं हातभार लावतो आणि हा उत्सव अजून किती चांगल्या आनंदाने साजरा करता येईल हे करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण इथं आता ही वस्ती आली, आम्ही ग्रामस्थ तर आहोतच, पण त्या सोबतीला येणारा इतर उत्तर भारतीय आहे, इथं गुजराती समाज आहे, हे सगळ्या परीने सगळी लोक इथे येतात. कारण आम्हाला फार गेल्या वर्षीचा एक 4 वर्षापूर्वीचा एक अनुभव वेगळा आहे. इथं काही एखादी माहेरवाशीण असेल, तिकडं आली आणि तिचे सासरे पुण्यावरून आले, सासू सासरे आले आणि त्यांना ह्या परिसराचा, ह्या देवताचा जो प्रचिती आली, तर ती आता न चुकता गेली 4 ते 5 वर्ष सातत्याने येतात. का तर ह्या ईश्वराकडं कुठलं तरी वेगळं अशी शक्ती आहे आणि त्यांना त्याची प्रचिती आलेली आहे. आणि यांची कृपादृष्टी आमच्या गावावरती, आमच्या ग्रामावरती, आमच्या सगळ्या मंडळावरती, सगळ्या मंडळ हे आम्ही निमित्त मात्र आहोत, करता करणार तो आहे. आणि शतकोने शतकं चालत आलेली परंपरा ही अखंड चालते. कारण बघा, शतकं 100 वर्षापूर्वीची प्रथा आहे, आज पण आहे, कारण ती करून घेणार तो आहे. आणि अशीच परंपरा, अशीच त्याची कृपादृष्टी आमच्यावरती, आमच्या ह्या संपूर्ण ग्रामावरती राहू द्या, एवढी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या या जत्रेच्या उत्सवानिमित्ताने आज त्यांच्या चरणी प्रार्थना करून हे माझे 2 शब्द संपवतो. जय योगेश्वर भगवंता, जय श्री वाघेश्वर भगवंत. नमस्कार. उत्सव साजरा करतो, तो साजरा करणं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी महिला वर्गाचा भाग असेल ते उत्तमरित्या पार पडला जातो. का महिलांशिवाय कुठल्याही क्षेत्रामध्ये कोणाचीही प्रगती होऊ शकत नाही. तसं या माता भगिनींचा एवढा आशीर्वाद असतो, एवढा सहकार्य असतो. आज राब राब राबतात, गेली 3 दिवसापासून रांगोळ्या काढणं, आज सकाळपासून काल भाजी निवडणं, आज सकाळी काय कापणं असते, हे असते, सगळं करणं, महाप्रसादाची पूर्ण तयारी आमच्या या भगिनी करत असतात, या माता भगिनी करत असतात आणि त्यांच्याशिवाय कुठल्याही कार्याला आमच्या शोभा येऊ शकत नाही. आता एवढं झालं, याच्यानंतर वाढप्याची भूमिका पण त्या पार पाडतात. आज जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचं जेवण वाढणं यांचंच कार्य आहे ते, आणि या सुखरूपपणे व्यवस्थितरित्या पार पाडू शकतात आणि यांचं मोलाचं सहकार्य आहे. म्हणून आम्ही आज सातत्याने हा जो काही कार्यक्रम आहे सातत्याने कार्यक्रम घेत असतो आणि या माता भगिनींच्यामुळे घेत असतो आणि ह्यांचा असाच आशीर्वाद या आम्हा सर्वांना राहू द्या एवढी त्या वाघेश्वर भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
मगर एक चीज मैं बहुत दूर से आया हूं इसलिए कह देता हूं कि अरे जो तिलमा ही तेल में, जो चकमक में आग, जो तिलमाही तेल में, जो चकमक में आग, अरे तेरा वाघेश्वर.
मला एकच सांगायचं आहे की गोठीवली गाव हा धार्मिक गाव आहे आणि या गावामध्ये बघा, प्रत्येक गावामध्ये जत्रा होतात, पण त्या मटणा बकऱ्याच्या होतात, पण आमच्याकडे ही व्हेज जत्रा असते, व्हेज जेवण असतो. आणि खरोखरच या कमिटीचं, या वाघेश्वर मंदिराच्या कमिटीचं जेवढे मला धन्यवाद बोलायचे असेल तेवढे कमीच आहे, कारण त्यांची ही 15 दिवसापासून जी मेहनत असते ती मेहनत ते रात्री 11-12 वाजे करत असतात आणि चांगल्या कार्यक्रमाला ते कार्यक्रम चांगला हो अशी त्यांची एक इच्छा असते. म्हणून आम्ही संपूर्ण गावकरी, ग्रामस्थ त्यांच्या हमेशा पाठीशी असतो. मला आवर्जून सांगायचा वाटेल की माझे मित्र विजय मडवी हे खरोखरच आणि त्यांचे सहकारी खरोखरच रात्रंदिवस मेहनत करतात. त्यांना या कार्यक्रमासाठी माझ्या ग्रामस्थातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचे मी अभिनंदन करतो.
नमस्कार, मी अश्विनी जयपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आपण आज गोठीवली गावामध्ये आलो आहोत. गोठीवली गावाचं वेशीवरचं मंदिर आहे वाघेश्वर मंदिर. या मंदिराचा आज वर्धापन दिन साजरा तसेच जत्रा आज साजरी होते. तुम्ही इथे बघू शकता, या वाघेश्वर महिला मंडळ आहेत, त्यांनी एक रंगाच्या साड्या परिधान करून आज महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. ताई, काय सांगाल, आज जो महाप्रसादाचं नियोजन तुम्ही एका रंगाच्या साड्या घालून आज महाप्रसाद देण्याचं काम करतायत. गेली 3 दिवस सातत्याने तुम्ही इथे सात रांगोळी असेल, विविध कार्यक्रम असतील इथे राबवले जातात, काय भावना आहे?
आमची अशी भावना आहे की आम्ही ह्या विविधतेतून एकत्रपणा, एकात्मता हे सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, जेणेकरून आम्ही हे प्रत्येकजण प्रत्येक कुटुंबातील, वेगवेगळ्या कुटुंबातील असून सुद्धा ही आम्ही एकसारख्या साड्या का घातल्यात का तर आमच्यात जे एकजुटता आहे ती दिसावी म्हणून.
ताई, काय सांगशील, ही तयारी जी 3 दिवस करत आहेत, महिला भगिनींना एकत्रित आणण्याचं काम हे खरंच खूप कठीण असतं. आज हे दाखवण्याचं चित्र इथे दिसण्यात येत आहे, काय सांगशील?
आम्ही हे सांगत आहोत की महिलांनी प्रत्येक क्षेत्रात पुढे गेलेलं आहे, घरी बसून राहणं, त्याच्यासाठी आम्ही ह्या महिलांना एकत्रितपणा इथे आणलेले आहोत.
नक्कीच तुम्ही बघू शकता, आज वाघेश्वर ज्यांची जे उत्सव आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो गोठीवली गावामध्ये. कॅमेरामॅन प्रणितसह अश्विनी जगपाल यांचा रिपोर्ट.
ब्युरो रिपोर्ट, Prabodhandisha News Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.